प्रसन्न अशी सकाळ होती आणि मकर संक्रांत आणि एकादस एकत्र आली होती, म्हणून सकाळून बगरीचा भात आणि आमटी केली. एकादशी ही फक्त मलाच असते. एकादशीमुळे सगळ्यांना बगर आमटी चारली आणि तीनच्या नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतला. त्यानंतर देवपूजेची तयारी करायला घेतली. फुलं तोडून आणली. त्यानंतर सुंदर अशी पूजा केली आणि देवाला सुद्धा बगर आमटीचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर जरा असे सुगडे उघडून बघितले आणि त्याचा कलर मला खूप आवडला. तसंच मी वाणाला हे छोटे चौरंगपाट आणले होते. हळूहळू स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. पहिल्यांदा आमटी केली, नंतर पुरण शिजवलं. तब्येत ठीक नसल्यामुळे भजी पापड काही तळले नाहीत आणि छोटूशी एक देवाला पोळी केली आणि देवाचं ताट तयार क करायला घेतलं. देवाचं ताट अगदी लहान आहे, त्यामुळं अगदी छोटीशी मी पोळी देवापुरती केली आणि नंतर मोठ्या मोठ्या पोळ्या करून मुलांना आहोंना जेवू घातलं. गोडाशिवाय सण नसतो. कितीही कंटाळा आला, कितीही आजारी पडलं तरी पुरणपोळीचा नैवेद्य हा देवासाठी दाखवावाच लागतो. त्यामुळं मुलं आहेत, आहो आहेत, यांचा विचार करूनच मी आज पुरणपोळी केली होती. आणि नवीन वर्षाची सुरुवात ही गोडाने केली. स्वयंपाक झाल्यानंतर छान असं सुगडं पूजायची तयारी केली. अगोदर विठ्ठल रुक्मिणीला हळद कुंकू लावलं, नंतर सुगड्यांना हळद कुंकू लावून पाया पडल्या. तोपर्यंत गौरवीनं दारामध्ये रांगोळी काढून घेतली. नंतर आम्ही शेंद्र्यातील देवी तुळजाभवानी मातेला ववसायला गेलो. तिथं बाया खूप जमलेल्या होत्या. माझी इच्छा नसताना सुद्धा मॅडमनी मला नेलं आणि छान असं आमचं दर्शन झालं. एवढ्या पण दाटणीतून एक फोटो काढला देवाचा. नंतर मी पण देवासाठी ववसा घेऊन गेले. नंतर माझी मैत्रीण, हिचा विड्याचा ववसा होता, तो तिला दिला. शेजारीच ताईंनी विचारलं, ओटीत ववसा घालणार का? मी त्यांना पण ववसा दिला आणि पाया पडले. बाहेर आलो आणि थोड्याशा फोटो काढल्या. फोटोशूट नाही तर सण कसला. आम्ही तिघीजणी एकत्र असल्यामुळं भरपूर अशा काही फोटो काढल्या. त्याने माझा वेगवेगळा फोटो काढल्या. ही पण माझी मैत्रीण आहे, हिला सुद्धा मी तिळगुळ दिलं. सगळ्या फोटोमध्ये आवडलेला हा फोटो होता.
तर बाय, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
हॅपी मकर संक्रांत. तिळगुळ घ्या आणि गोड बोला.